जुनं ते सोनं म्हणतात ना ते हेच. एकापेक्षा एक vintage car पाहण्यासाठी दर्दी मुंबईकरांनी एकच गर्दी केली. एक दोन नव्हे तर तब्बल एकशे ऐंशी vintage car, ब्याऐंशी बाईक्स इथं पाहायला मिळाल्या. त्यांची किंमत विचारू नका, ती काही झेपवणारी नाही.
तुम्हाला एवढा सांगतो की हे रेकॉर्ड आहे की इंडियामध्ये कुठलीही इव्हेंटला एक संगते ट्वेंटी सिक्स रोल्स रॉईस आणि बेंटली इकडे आहेत, सव्वीस. हे लार्जेस्ट नंबर रोल्स रॉईस आणि बेंटलीज आहे. मग इकडे मसराटी, फरारी ते बी ठेवली आहे, कारण की सगळे नवीन जे यंगस्टर्स आहेत त्यांना ही कार लई पसंत असते.
विंटेज कलेक्शन करण्यासाठी एक पॅशन असावं लागतं आणि मेंटेनन्ससाठी पैसाही. अशाच एका हौशी व्यक्तीनं बाईकचं रिस्टोरेशन केलंय.
नमस्कार, माझं नाव संजीव भिवणकर. अ, ह्या ह्या वर्षी आम्ही, मी, माझ्या वडिलांनी आणि माझ्या मुलीनी तिघींनी पार्ट घेतला आहे, तिघांनी आम्ही पार्ट घेतला आहे. तर it's a basically तीन जनरेशन्स आहेत हे प्रॅक्टिकली बघायला गेले तर. अ, ही माझ्या मामाची गाडी आहे, ती मामानी मला गिफ्ट केली. ही मी दोन हजार साली रिस्टोअर केली आहे. आज अजूनही तुम्ही हिची कंडिशन बघून बघा बघू शकतात की एकदम शोरूमसारखी आहे. ही माझ्या आईची गाडी आहे, नाईन्टीन सिक्स्टी सेवनची. मी ही रिस्टोअर केली दोन हजार सहामध्ये. माझ्या मुलीला मग मी ही गाडी गिफ्ट केली. दोन हजार सहामध्ये ही रिस्टोअर केलेली आहे.
विंटेज कारचं हे कलेक्शन अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारं होतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काय मग यातली तुम्हाला कोणती कार आवडली? कमेंट करून नक्की सांगा. आणि मुंबईतील असेच हटके प्रदर्शन बातम्यांसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.